पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाची बुलढाणा भाजपकडून साफसफाई. भाजपा जिल्हाध्यक्ष माननीय आमदार विजयराज शिंदे यांची उपस्थिती. भारतीय जनता पक्षातर्फे संपूर्ण राज्यभरात पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी होणारी त्रिशताब्दी जयंती विविध सामाजिक उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी भाजपा जिल्हाध्यक्ष माननीय आमदार विजयराज शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत बुलढाणा शहरात तहसील चौकातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा अश्वारूढ पुतळा व स्मारकाची भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी साफसफाई करून माता अहिल्यादेवी यांना अभिवादन करण्यात आलं. माता अहिल्यादेवीच्या प्रेरणादायी कार्याची आणि समाजासाठीच्या योगदानाची माहिती जनतेपर्यंत पोहोचविण्याच्या उद्देशाने यावेळेचा त्रिशताब्दी महोत्सव मोठ्या उत्साहात विविध उपक्रमाद्वारे साजरा होत आहे. आज भाजपा जिल्हाध्यक्ष माननीय आमदार विजयराज शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत माता अहिल्यादेवीच्या स्मारकाची साफसफाई करण्यात आली. संपूर्ण परिसर झाडूने व पाण्याने स्वच्छ करून माता अहिल्यादेवी यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.